राज ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ठाकरे ब्रँड कधीच संपणार नाही, जालन्यातील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. राज ठाकरेंनी काही कामानिमित्त किंवा महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असेल. आगामी काळात मनसे भाजप युतीची शक्यता नाही, जालन्यातील कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. आज दिनांक 12 जून रोजी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे हा महाराष्ट्राचा ब्रँड आहे, ठाकरे ब्रँड कधीच संपणार नाही, अशा प्रतिक्रिया जालन्यातील कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अचानक भेट घेतली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर जालन्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. राज ठाकरेंनी काही कामानिमित्त किंवा आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असेल, असं जालन्यातील कार्यकर्त्यांनी म्हटलंय. दरम्यान आगामी काळात मनसे भाजपा युतीची शक्यता नाही, असं सांगत ठाकरे बंधू एकत्र येतील, अशा प्रतिक्रिया जालन्यातील कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत.
दादा, काय सांगणार की राज ठाकरेंनी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे, मनसे भाजप युती होईल अशी चर्चा रंगतायत, काय सांगणार?
महाराष्ट्राचा सुसंस्कृत असल्यामुळे यशवंतराव चव्हाणांनी जी शिकवण घातलेली आहे, तो एकमेकांना, सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना भेटण्यात काही गैरसमज नाही. युती होईल किंवा नाही ते नंतरची गोष्ट आहे. सध्या त्यांचे कोई असा त्यांनी सामंजस्य दाखवलं नाही की आम्हाला युतीच करायची. काही कारण असेल, महाराष्ट्राचा प्रश्न असेल, त्या प्रश्नात ते भेटले असेल राजसाहेब त्यांना, त्यात काही दुमत नाही. राहिली गोष्ट उद्धव साहेबांची आणि राजसाहेबांची, तर ते सख्खे भाऊ आहे, ते कधी एकत्रित येऊ शकतात, त्यात काही दुमत नाही. आणि राहिलं तुम्ही जे गोष्ट सांगतात, ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रासाठी हे कधीच संपणार नाही. ठाकरे ब्रँड आणि महाराष्ट्र हे एक समीकरण, हे कधीच संपणार नाही.